गोदावरी नदीमध्ये फेकलेत का आणखी कुठं फेकलेत, त्याच्यामुळं काही गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत अशा प्रकारची आमची माहिती आहे. म्हणून मुख्यमंत्री आणि शुक्ला मॅडम यांच्याकडं आम्ही त्या ठिकाणी गेलो. दुसरी एक बाब मी त्या ठिकाणी सांगितली की महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला 15 ते 16 महिने जो विलंब लागलेला आहे, या विलंब लागण्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्याच्या SP पासून परळीच्या त्या PI पर्यंत जे जे कोणी जबाबदार आहेत त्या विलंबासाठी त्या सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी. कारण आता आशा निर्माण झालेली आहे की महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी सापडतील. आणि रश्मी शुक्ला मॅडमला एक आणखी विनंती मी त्या ठिकाणी केली की करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारे जे सगळे लोक आहेत यांच्यावरती म्हणजे उच्च पदस्थ म्हणजे मुंबईचे म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विश्वासातले जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडं बदलवण्यात आलेला आहे, <clears throat> ACBची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा ACBची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कोणी आणलं आणि वारंवार <clears throat> Bhaskar केंद्रे हे गणेश मुंडे बांगर असे काही नावाचे अधिकारी आहेत जे 15-15 वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कशा काय नोकरीला राहू शकतात, या सगळ्या गोडगंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि शुक्ला मॅडम यांना केलेली.
अण्णा सुप्रिया सुळेंनी आज जे आहे ते देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी प्रश्न जे आहे ते गृह विभागावरती उपस्थित केलेले आहेत. जो एक आरोपी आहे, जो फरार आरोपी आहे, तो सापडत कसा नाही?
कृष्णा आंधळे अद्यापही सापडत नाही.
एकीकडे तानाजी सावंत यांचा पोरगा हरवला तर तो सापडतो, परंतु हा आरोपी सरकार किंवा गृह विभागाला सापडत
हे पहा, कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये मी पहिल्यापासून या ठिकाणी सांगतोय की तो संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी गुन्हेगारीकडे वळला. जे काही गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वीसुद्धा घरादाराची फिकीर न करता, कसल्या प्रकारची फिकीर न करता तो बेमुरतपणे बाहेर पळालेला आहे. परंतु माझी सुद्धा स्वतःची इच्छा आहे की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी सापडला पाहिजे, कारण तो तेवढाच एक कोकरूबाळ याच्यामध्ये शिल्लक आहे. आत्तापर्यंत 9 आरोपी हे 302 मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत.
त्याला कुठे लपवलं जातंय का?
संतोष देशमुखचा जेव्हा पत्र दिली आहेत मुख्यमंत्र्यांकडे, जी तीन पत्र दिली आहेत, मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सांगितलंय?
त्याला लपवलं जातंय.
मुख्यमंत्र्यांनी तातडीने आदेश दिलेले आहेत. लगेच माननीय श्रीकर परदेशी साहेबांना सांगून मॅडमला त्या ठिकाणी सांगायचं सांगितलं आणि मी मॅडमला सुद्धा भेटून आलेलो आहे.
अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असा दाखवण्याचा आरोप होता, असं जे आहे ते त्याचे बबुले आहेत, देशमुख
ग्रामस्थांनी
सुप्रिया सुप्रिया सुळेंसमोर गावकऱ्यांनी हा दावा केलेला आहे की रुग्णवाहिकेतनं संतोष देशमुख यांचा जो मृतदेह आहे तो केजकडे न नेता तो
कुटुंबीय करतायत.
कळंबकडे घेऊन गेला
कळंबकडे दिशेने नेला आणि तिकडे एक महिलेला देखील तयार ठेवलेलं होतं आणि या महिलेचे देशमुख कुटुंबासोबत संबंध असल्याचा बनाव जो आहे तो.
नाही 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 एक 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 मिनिट ऐका.
असं गावकऱ्यांनी म्हटलंय.
गावकऱ्यांनी जे म्हणलेलं आहे त्याची माहिती मला वाटतं मी यापूर्वी ते वाक्य वापरलेलं आहे, मी माहिती सुद्धा दिलेली. त्याच्यामध्ये <clears throat> plan असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलंय याचं समर्थन करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही. आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं.
आणि अजून एक कृषीच्या संदर्भात देखील एक बाजू ही आहे, म्हणजे हे प्रकरण सगळं आहे, दुसऱ्या बाजूला कृषी संदर्भात जो अहवाल आलाय त्याच्यामध्ये देखील जी वाढीव दरानं खरेदी झाली त्याच्यावर देखील ठपका जे त्या सगळ्या जे अभ्यासक आहेत त्यांनी ठेवलाय, म्हणजे त्याच्यात देखील ते कुठं ना कुठं दोषी सापडतात अशीच काहीशी वस्तुस्थिती पाहायला मिळते.
हे बघा, मी मागील आठवड्यात एक पत्र कृषी आयुक्ताला दिलेलं होतं, दुसरं एक पत्र मी रस्तोगी साहेबांना दिलं. मला वाटतं ते सुद्धा व्हायरल झालंय, बाहेर लोकांच्यापर्यंत आलंय. परंतु हा जो प्रकार आहे, कृषी विभागाचा जो घोटाळा आहे तो किती बेमालूमपणे करण्यात आलेला आहे आणि तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवण्यात आलंय. त्याच्यानंतर तिथले रेट कार्ड्स काय आहेत, कुणाच्या पोस्टिंगचे काय, हे मी परवा सांगणार आहे. कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळं शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मी बोलत नाही. मी 20 तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोण कोण अधिकारी जबाबदार आहे, मंत्री कोणते जबाबदार आहेत, हे सगळं परवा सांगेल.
जे अधिकारी आहेत नव्हते त्यांच्या जाणीवपूर्वक बदल्या गेल्या असा देखील एक माहिती कळते. जे अधिकारी ऐकत नव्हते.
सगळं जे अधिकारी ऐकत नाहीत असे 4 अधिकारी बदललेले आहेत, त्यांचे नावं सुद्धा मी परवा सांगेन.
15 महिन्यात 4 अधिकारी.
अण्णा, मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आज.
तुम्ही परवा
धनंजय मुंडे जे आहेत ते गैरहजर होते, त्यामुळे साहजिकच पुन्हा एकदा दबाव त्यांच्या मंत्रिमंडळाच्या पदावरती वाढतोय असं जे आहे ती चर्चा सुरू झालेली आहे.
नाही, ते का गैरहजर होते हे मला माहीत नाही. मी फक्त त्यांना आजारी असलं म्हणून माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो एक, आणि माझे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी मला बोलवलं होतं. हे 30 दिवसापूर्वीचा वेळ असेल, बोलावलं होतं. 20 ते 30 मिनिटे आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो. आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात, मला असं वाटतं संध्याकाळी 9:30 वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही. रात्रीच्या 1:30-1:30 वाजेपर्यंत मंत्र्याच्या चेंबरला लोक असतात. 9:30 वाजता मी भेटलो. माननीय प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिलाय की सुरेश धस त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही. मी मिटणार नाही म्हणलं आणि माझा मी चालता झालो. त्याच्यामुळं फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता 4.5 तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही. या बाबतीत त्यांना आपण विचारावं अशा.
पण अण्णा,
आणि
तुम्ही असं म्हणाला होता की मी मुख्यमंत्र्यांना तक्रार करणार आहे बीड जिल्ह्यातला.
वारंवार तुम्ही म्हणायचा की आखाचा आका, वारंवार तुम्ही आखाचा आका म्हणायचा, मात्र धनंजय मुंडेचं नाव तुम्ही कधीच घेताना पाहायला मिळत नाही. मात्र त्यांची भेट घेतली त्यामुळे तुमच्याकडे संशयाने बघितलं जातं.
संशय निर्माण आणि वारंवार मनोज जरांगे देखील याच्याबद्दल
हे बघा, माझ्याकडं संशयानं बघण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलवलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी 30 मिनिटाच्या आत बाहेर पडलो. दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्ती आहेत, ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं, तुम्ही भेटून यायला पाहिजे. राजकारणामध्ये जरी तुमची कटुता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे, म्हणून मी ते गेलतो. ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो आणि मी डिनाय नाही केलं. बाकी कोणी डिनाय केलं असतं किंवा नाही म्हणलं असतं, पण एक आहे की 4.5 तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला हे मात्र खरं. तर 4.5 तास का म्हणले ते माझे वरिष्ठ आहेत, तुम्ही हे बावनकुळे साहेबांनाच विचारा अशी माझी विनंती.
तुम्ही असंही म्हणाला होता की बीड मधला एक मोठा नेता मला बदनाम करतो यामुळे, आणि मुख्यमंत्र्यांकडे आपण त्या बीडच्या नेत्याची तक्रार करणार आहोत.
तुम्ही त्यांना म्हणालात का तुमच्या या 4.5 तासामुळे?
बीडच्या एका मोठ्या नेत्याचं आणि कोणाकोणाचं षडयंत्र आहे हे याचं टायमिंग जुळवून आणणं, कारण बावनकुळे साहेबांच्याकडे आमची बैठक झाल्याला 30 दिवस होऊन गेले ना.
आणि हे काल परवा दवाखान्यासाठी भेटलो, हे दिवस कोणता आत्ताच आहे. दोन्हीची सांगड घालणं बरोबर मला कळतं, तुम्हाला पण कळतं. कोणता कोणता मीडियाचा हे जे आहे विचारणारा, काय म्हणतात ते अँकर, एकच अँकर त्यांच्याकडे जातो, तोच अँकर माझ्याकडे येतो का? कोणते अँकर लगेच परळीला आणि मस्साजोगला पाठवलं जातात. एवढं न कळण्या इतकं एवढे दूधखुळे आम्ही नाही. परंतु त्या बीड जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याची तक्रार ही 100% मी मुख्यमंत्र्यांकडे करणार.
तर या संदर्भात तुम्ही वारंवार बोलला होता.
म्हणजे षडयंत्राच्या बाबतीत, हा जे षडयंत्र रचलं गेलं, जे गेले 4-5 दिवस झालं बदनामी बदनामी करण्याचं नाटक चाललेलं आहे, त्याच्यामध्ये ठराविक काही मंडळी आहेत, ती मंडळी मला ओळखू आलेली आहे आणि लवकरात लवकर मी म्हणलेलं आहे त्यांचा मी पर्दाफाश करणार.
तुम्ही असे म्हणालात की आपण अजित पवारांना अजूनही काही पत्र लिहिली आहेत.
अण्णा, तुमची
एकंदर पालकमंत्रीपदाच्या काळातल्या खर्चाबद्दल अजूनही दोन पत्र लिहिली आहेत. नेमकी पत्र काय तर अजित पवारांनी काय नेमकं सांगितलं?
मी 73 कोटी रुपये डीपीसीचे जे बोगस उचलले गेलेले आहेत, ज्याचं कामच केलं नाही, फक्त प्रशासकीय मान्यता, आणि त्यातले काही काम असे की शर्मा नावाचे तत्कालीन कलेक्टर होते, त्यांनी 14 कोटीच्या प्रमाच म्हणजे रद्द केल्या, त्या रद्द केलेल्या प्रमाचे सुद्धा पैसे उचलले गेलेले. आणि आणखी एक आहे की मी परळी नगरपालिकेच्या नगर परिषदेचं ऑडिट लावण्याचा त्या ठिकाणी ऑर्डर, मला वाटतं माननीय एकनाथ शिंदे यांची ऑर्डर झालेली आहे आणि परळी नगरपालिकेचं ऑडिट व्हावं अशा प्रकारची मागणी केली.
अण्णा, तुमची सुरक्षा देखील कमी केलेली देखील कळत आहे.
माझी मी सुरक्षा मागितली नाही आणि मला मिळाली नाही, आधी बी नव्हती आणि आता बी नाही, आणि एवढं प्रकरण झालं तरी मागितली नाही.
आधी
ज्याला कर नाही त्याला डर काय? ओपन एअर थिएटर आहे आपण, त्याच्यामुळे आपल्याला कोणी काय करू शकत नाही. आका बाका सोका कोणाची सुद्धा हिंमत नाही मला काय करायचं.
आता या आकाबाकांमुळे तुमचा संशय व्यक्त केला जातो.
अरे बाबा, कोणी नाही करत, 4-2% लोक बरं का, जे लोक कायमस्वरूपी आमचे विरोधक आहेत तेवढेच लोक आमच्यावरती संशय व्यक्त करतात, बाकीचा संशय व्यक्त करणार नाही. हे मस्साजोगचं प्रकरण अ पासून झेड पर्यंत लढण्याची माझी स्वतःची जबाबदारी आहे. आणि माझं मत असं आहे की मस्साजोगच्या लोकांचं काय मत आहे हे तर तुम्ही घ्या ना. मस्साजोगचे लोक म्हणतात ना सुरेश धसवरती आमचा विश्वास आहे. धनंजय देशमुखला विचारा, धनंजय देशमुख जर म्हणला सुरेश धसची आम्हाला गरज नाही, तिथून पुढे बोला ना. ओके.
जाणीव.
100% जाणीवपूर्वक आहे आणि मी म्हणलंय ना, याचा पर्दाफाश मी करील आणि परवासाठी वाट पहा अशी माझी विनंती. परवा आष्टीत बोलेल, आष्टी किंवा बीड दोन्हीपैकी.
तर रश्मी शुक्ला यांच्या भेटीनंतर यावेळेस धस माध्यमांसोबत संवाद साधत होते. संतोष देशमुखांच्या बदनामीचा कट होता. धनंजय मुंडे आजारी असल्यानं माणुसकीच्या नात्यानं मुंडेंना भेटायला गेलो असं देखील धस यांनी स्पष्ट केलं आहे. शिवाय काही अधिकाऱ्यांसंदर्भात रश्मी शुक्ला यांच्यासोबत संवाद साधल्याचं देखील धस यांनी स्पष्ट केलंय.